श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज तुम्हाला छान असा एक व्हिडिओ पाहायला भेटणार आहे, त्यामध्ये आपण बनवणार आहे स्वामी आसन. तर हे जे स्वामी आसन आहे ते ऑनलाईन ऑफलाईन खूप महाग असं भेटतं आणि त्यातले त्यात आज आपण घरच्या घरी हे बनवणार आहे आणि खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने मी बनवलं आहे आणि कसं बनवलं आहे हा व्हिडिओ आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर खूप सुंदर असं माझं स्वामी आसन झालेलं आहे आणि स्वामींची मूर्तीच नव्हे तर प्रत्येक देवाची, तुमचं जे श्रद्धास्थान असेल, तुमचा ज्या कोणत्या देवावर विश्वास असेल त्या देवाच्या मूर्तीसाठी हे आसन तुम्ही बनवू शकता. आणि हा व्हिडिओ बनवण्याचा एवढाच उद्देश आहे की हे जे आसन आहे ते मी खूप सोप्या पद्धतीने बनवले आणि हे जर माझ्याकडून तुमच्यापर्यंत पोहोचत असेल आणि तुम्ही पण देवासाठी असं काही बनवत असेल तर मला खूप छान वाटेल. तर इथे मी बनवायला अगदी म्हणजे घरगुती वस्तू घेतलेल्या आहेत आणि खूप स्वस्तात पडलं मला हे आसन घरी बनवल्यामुळं. तर इथे मी पुट्टा घेतलेला आहे आणि पुठ्ठा अगोदर मोजमाप करायचं त्याचं की तुम्हाला किती साईजचं आसन पाहिजे, जेणेकरून तुमच्या मूर्तीच्या साईजनुसार तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं घ्यायचं. तर पुठ्ठा आणि इथे मी दोऱ्याचे रील असतात, रोल वगैरे असतात ते मी घेतलेलं आहे इथं. तर वेल्वेटचं कापड घेतलेलं आहे. तर मी इथे पिवळा रंग घेतला आहे कारण मला हे स्वामींसाठी बनवायचं आहे आणि पिवळा रंग हा स्वामींना अतिप्रिय आहे. तर इथे मी स्वामींसाठी पिवळ्या रंगाचं वस्त्र घेतलेलं आहे आणि हे अगदी उठून दिसत होता कलर, म्हणून मी हे चूज केलेलं आहे. तर इथं मी 30-40 सेंटीमीटर कापड घेतलेलं आहे. जेवढं लागेल तेवढंच आणा तुम्ही आणि आजकाल मार्केटमध्ये हवं तेवढं भेटतं, असं नाही की आपल्याला खूप मोठं कापड घ्यायला पाहिजे आणि ते परत वायपट जाईल. तर मला इथे 30-40 सेंटीमीटर लागणार होतं, तर मी तेवढंच विकत आणलं आणि जे मी पुठ्ठा कापून घेतला होता त्याचं माप पण मी तुम्हाला दिलेलं आहे. 8.5 इंचाचं माझं रुंदीला असणार आहे आणि लांबीला 4-4.5 इंच असणार आहे. तर त्याप्रमाणे मी पुठ्ठा कट केला, एक साईजचे 4 कट पीस काढले आणि त्यावर कापड मी अंथरून घेतलं आणि व्यवस्थित ते कव्हरअप करून टाचणीच्या सहाय्याने पॅक केलं. आता हे मी शिलाई मशीनवर पण करू शकले असते, पण इतकं छान सविस्तर तुम्हाला सांगता आलं नसतं, म्हणून मी यावेळी हातावरच शिलाई घातलेली आहे आणि सुई दोऱ्याच्या सहाय्याने हे पॅक केलेलं आहे. तर कसं कव्हर करते मी तुम्ही पाहू शकता. अगदी सोपं आहे, फार काही त्याला कष्ट लागत नाही किंवा फार काही डोकं लागत नाही आहे. तर अशा पद्धतीने मी ते केलेलं आहे आणि सुई दोऱ्याच्या मदतीने ते सगळं शिवून घेतलेलं आहे. आता वेल्वेटचं कापड आहे, पटकन ते खेचलं जातं. तुम्हाला कोणतं कापड हवं आहे तुम्ही तुमच्या आवडीने घेऊ शकता, पण वेल्वेट हे म्हणजे अगदीच उठून दिसतं आणि छान शाईन करतं, त्यामुळं वेल्वेट कापड बेस्ट असेल यासाठी. तर मी इथे व्यवस्थित शिवून घेतलं आणि टाके पण मी लांब लांब टाकले, पण तुम्हाला आत्ताच जसं की सांगितलं वेल्वेटच्या कापडमुळं व्यवस्थित कव्हरअप होऊन जातं. तर इथे एक लाईन माझी इकडे पॅक करून झालेली आहे, कशी ती तुम्ही पाहू शकता. आणि त्याचबरोबर जिथे आपण टाचण लावून घेतली होती त्या टाचणीच्या ठिकाणी पण आपल्याला सर्व शिलाई करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी पूर्ण ते शिलाई करून घेते आणि खूप छान असं हे आसन होतं. तुम्ही सुरुवातीला व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल, माझी स्वामींची मूर्ती आहे तर थोडीशी मोठी आहे, तर त्यासाठी मला थोडं मोठं आसन हवं होतं आणि मार्केटमध्ये पण भेटतं, पण असं नाही की आपल्याला जेवढं पाहिजे ते तेवढंच भेटतं, कधी छोटं भेटतं कधी मोठं भेटतं. तर मला अगदी मापात असं छान सुंदर दिसेल असं आसन हवं होतं आणि नेमकं माझ्या लक्षात आलं की हे मी इकडे तिकडे शोधण्यापेक्षा स्वतःच बनवते. तर जिथे मी पुठ्ठा वापरला आहे ना त्या पुठ्ठ्याच्या ऐवजी तुम्ही प्लाय वगैरे किंवा दुसरं काही वापरू शकता, थर्माकॉल पण वापरू शकता. असं नाही की मी पुठ्ठा वापरला तर तुम्ही पण वापरलाच पाहिजे. मला इथे प्लाय वापरायचा होता पण नेमकं त्या मापाचा प्लाय माझ्याकडे नव्हता, त्यामुळे मी इथे पुठ्ठ्याचा वापर केला आहे. प्लाय वापरल्यामुळं ते तुम्ही वॉश पण करू शकता आणि वॉशेबल असलं तर तुम्हाला म्हणजे जास्त काळ टिकू शकतं. तर इथं मी पुट्टा वापरला आहे त्यामुळे हे मी वॉश करू शकत नाही आहे. पण तुम्हाला जर वॉश करून वापरायचं असेल किंवा वॉश करण्यासाठी असं काही बनवायचं असेल तर तुम्ही ना तिथे प्लायचा वापर करा किंवा थर्माकॉलचा पण वापर करा, कारण थर्माकॉल वापरल्यामुळं पण त्याला काही होणार नाही, कारण थर्माकॉलमध्ये पाणी काय म्हणूया त्याला आपण जिरलं जात नाही आहे, त्यामुळं ते छान होतं त्याचं. तर माझं इथं सगळं छान शिवून झालेलं आहे आणि ही जी लेस आहे ती मार्केटमध्ये तुम्हाला कुठेही भेटते आणि मला ही लेस आवडली, जेणेकरून ती सुंदर दिसत होती आणि त्याला असे जे मणी होते ते लटकन टाईप दिसत होते. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी सुई धाग्यानेच ती लेस पण लावून घेतलेली आहे, कुठेही मी मशीनचा वापर केला नाही. म्हणजे तुमच्याकडे जरी शिलाई मशीन नसेल तरी पण तुम्ही घरच्या घरी हे बनवू शकता आणि खूप अगदी म्हणजे सविस्तर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे असं मला तरी वाटतं. आणि जरी काही शंका असतील तर मला विचारू शकता. तर इथे व्यवस्थित मी शिलाई मारून घेतलेली आहे लेसला आणि त्यानंतर धाग्याची व्यवस्थित गाठ मारून घेतली. ही गाठ मारताना थोडी घट्ट मारायची, कारण तिथंच आपली लेस एकदम पॅक करता येईल. आणि लेस वगैरे पॅक करून छान असं ते लावून घेतलं आणि पाहू शकता तुम्ही. तर इथे मी जे दोऱ्याचे रील घेतले होते तर ते रील मी असे व्यवस्थित कव्हरअप करून घेतले. त्याला पण मी छोटे छोटे असं कापडचे कट करून घेतले आणि एका स्केच पेनच्या सहाय्याने त्याच्यामध्ये व्यवस्थित पॅक करून त्याला मी चिटकवू शकले असते, पण चिटकवलेलं किती दिवस टिकेल म्हणून मी इथे सुई धाग्याने व्यवस्थित पॅक करायचा प्रयत्न करते. तर पाहू शकता तुम्ही हे जे आपण बनवतोय ते त्या आसनासाठी जे आपल्याला खाली स्टँडसाठी लागणार आहे. तर आपण त्याला आसनचे आता पाटाचं वगैरे असेल तर आपण त्याला पाय म्हणतो, पाटाचे पाय, टेबलचे पाय असं म्हणतो, पण इथे स्टँडसाठी आपण ते वापरतोय. तर मूर्तीचं वजन असं काही फार असणार आहे, त्याच्यामुळे हे रील चालतात आपल्याला तिथं.
आणि जर तुम्हाला जाड काय हवं असेल तर तुम्ही लाकडाचे गट्टू वगैरे छोटे छोटे पण घेऊ शकता. तर इथं मी असं केलं आणि त्याला सुई धाग्याने व्यवस्थित पॅक करून घेतलं, जेणेकरून ते सुटणार नाही आणि निघणार पण नाही. तर टाके वगैरे घातले आणि गोल गुंडाळून पॅक करून घेतलं, म्हणजे त्या बिलकुल निघणार नाही आणि घसरणार पण नाही. तर इथे बघा अशा पद्धतीने मी 4-5 पाय करून घेतले. मी 5 बनवले कारण मध्ये आपण पुठ्ठा वापरलाय. कधीतरी मूर्तीचं वेट असेल आणि मधला भाग वाकू नये म्हणून मध्ये एक चिटकवावं अशा हेतूने मी तिथं 5 बनवले. तर इथे मी पहिले मार्क करून घेतले स्केच पेननी, कारण मागे पुढे व्हायला नको म्हणून सगळे मार्क करून घेतले आणि ग्लूने ते व्यवस्थित चिटकवून घेतले. तर आता ग्लूमुळं ते व्यवस्थित चिटकलं जातं. आणि जेव्हा प्लायचं वगैरे बनवत असाल तर तुम्ही डायरेक्ट खिळे वगैरे छोटे मारून घेतले तरी पण चालेल, काही प्रॉब्लेम नाही. पण इथं मी पुठ्ठ्याचं बनवलं त्यामुळं मला ग्लूचाच वापर करावा लागत होता. तर इथे अशा पद्धतीने व्यवस्थित ते चिटकवायचं आणि लगेच ग्लू लगेच सुकला जातो, त्याच्यामुळे मी 2च मिनटं अगदी त्याची वाट पाहिली आणि त्यानंतर उचललं, छान चिटकून झालं होतं. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने झालेलं आहे आणि खूप सुंदर दिसत होतं. कधी कधी ना स्वतःचं कौतुक करावं वाटतं, कारण काही गोष्टी आपण सहज म्हणून बनवतो आणि त्या अगदीच छान होतात. तर अशा पद्धतीने माझं इथं हे आसन खूप सुंदर झालं होतं. तर इकडचे तिकडचे जे दोरे होते ते दिसत होते ते पहिले कट केले. आता आसन म्हटल्यावर त्याला लोड आलेच. बरं, आता हे लोड मला कसे छान करता येईल याचा मी विचार करत होते. तर लेस वगैरे ह्या सगळ्या काही गोष्टी होत्या तर मी ते घेतल्या. तर पहिलं तर जेव्हा तुम्ही लोड बनवाल ना तर तेव्हा तुमच्या आसनची जी लांबी आहे ती लांबी मोजून घ्यायची आणि त्याच्यापेक्षा 1-1 इंच जास्त ठेवायचं, म्हणजे तो लोड जो आहे तो अगदीच म्हणजे परफेक्ट असा होऊन जाईल, कुठेही कमी वाटणार नाही. कारण आसनच्या मापाचे लोड असतील तर ते अजून शोभून दिसतं. जर आसनापेक्षा छोटे किंवा मोठे असतील तर ते छान नाही दिसणार आहे. तर इथं मी सुई धाग्यानेच व्यवस्थित शिवून घेतलं आणि तुम्हाला पटकन लक्षात येईल असं शिवून घेतलेलं आहे. तर ते मी उलटं करून घेतलं आणि त्याच्यामध्ये कापूस भरला, कारण कापसामुळे व्यवस्थित ते छान झालं. याच्यामध्ये मी हे वेल्वेटचं कापड पण टाकू शकले असते, कारण खूप मऊ असतं हे कापड, पण मी म्हटलं कापूस टाकला तर अजून छान होईल म्हणून मी इथे कापूस टाकला आणि व्यवस्थित त्याची जे असते लेवल करून घेतली, कुठे कमी जास्त नको म्हणून. आणि असं आतल्या बाजूने फोल्ड कापड करून त्याच्यावर काही टाके टाकून घेतले. तर एक लोड मी ऑलरेडी बनवून ठेवला होता आणि एक तुम्हाला दाखवायसाठी मी बनवत होते, कारण तो लोड बनवून झाल्यानंतर नंतर कॅमेरा ऑन केला आणि मग म्हटलं तुम्हाला हे दाखवलं पाहिजे म्हणून ह्या सगळ्या गोष्टी. आणि लोडच्या बाजूला छोटे छोटे 2 लटकन तयार केले. तर हे मणी अगदी 5-10 रुपयाला पॅकेट भेटून जातं अशा पद्धतीचे. तर माझे घरातच होते, मी तेच वापरले आणि असे 2 लटकन बनवले आणि साईडने त्याला लेस वगैरे लावली. तर ही लेस पण मी चिटकवली नाही आहे, तर डायरेक्ट दोऱ्याने पॅक करून टाकली, कारण चिटकवलेलं निघू शकतं म्हणून मी डायरेक्ट दोऱ्यानेच ते पॅक करून टाकली, म्हणजे ते निघणार नाही आहे. तर व्यवस्थित छान असं झालेलं आहे. 2 बाजूला लेस लावल्या, एका ठिकाणी मध्यभागी जरी लावलं तरी ते छान दिसतं, पण 2 साईडनी 2 लावले तर ते अजूनच छान दिसतं, म्हणून मी ह्या साईडनी पण लावलेलं आहे. आणि खूप छान छान म्हणजे तुम्ही पाहू शकता इतके सुंदर झालेले आहेत लोड. आणि याच्यापेक्षा अगदीच म्हणजे 4-4.5 इंचाचं आसन होतं, तर त्याची किंमत काहीतरी 200-250 रुपये अशी आहे आणि ते माझ्या स्वामींच्या मूर्तीला पुरेसं पण नव्हतं. तर मी हे घरच्या घरी बनवले आणि आता फायनल लुक तुम्ही पाहू शकता किती छान झाले हे. आणि लोडचा लुक पाहू शकता तुम्ही, लोडची साईज पाहू शकता, खूप छान झालेलं आहे हे. आणि मला अशा गोष्टी करायला खूप आवडतं, पण आजकाल वेळ कमी भेटतो मला ह्या करायला गोष्टी. आणि खूप दिवसानंतर असं काहीतरी करायचा विचार केला आणि काहीतरी करणार आणि तुमच्याबरोबर शेअर नाही करणार असं होणार नाही. खूप दिवसापासून व्हिडिओ येत नाही आहेत आपले, असतात काही गोष्टी, बराचसा वेळ जातो माझा बाकी गोष्टींमध्ये, त्यामुळे मला व्हिडिओसाठी वेळ नाही भेटत आहे. तर जसा वेळ भेटला तसा हा सुंदर असं स्वामी आसनांचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. आणि हे स्वामींचं आसन आणि फायनली आमचे स्वामी महाराज आसनावर बसलेले आहेत आणि अगदी म्हणजे करेक्ट मापात असं हे झालेलं आहे. आणि मूर्ती पण माझी स्वामींची खूप छान दिसते आणि स्वामींच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मला पण खूप आनंद होतोय. आणि आपण जेव्हा स्वामी सेवा करतो ना, तर स्वामींसाठी एक एक गोष्ट जेव्हा करतो ना, तर खूप भारी वाटतं. तसंच माझं काहीसं आहे आणि मला पण स्वामींसाठी काहीतरी करताना खूप भारी वाटतं, कारण देवाने खूप छान असं आयुष्य दिलेलं आहे आपल्याला आणि त्या आयुष्यात आपल्याला म्हणजे सगळ्या प्राण्यांपेक्षा मनुष्य प्राण्याला अधिक बुद्धी आहे असं म्हणतात आणि तशीच आपली अधिक बुद्धी आपण चांगल्या कामासाठी वापरली तर काय वाईट आहे. तर ह्या चांगल्या कामासाठी मी माझी बुद्धी वापरलेली आहे. आणि तुम्हाला जर हे आवडलं असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. तर बघा माझे स्वामी महाराज कसे छान आरामात बसलेले आहेत इथे आणि छान झाला आहे हा व्हिडिओ. आणि महत्त्वाचं म्हणजे तो व्हिडिओ मी अजून तुमच्याबरोबर शेअर नाही केला. तर हे स्वामी फेटा जो आहे, म्हणजे काय बोलूया याला, पेशवाई पगडी, तर ही पेशवाई पगडी जी आहे स्वामींना घातलेली, तर याच गुरुवारी मी नवीन बनवलेली आहे स्वामींसाठी. तर ही पगडी कशी झाली हे सांगा. तर या व्हिडिओमधून ही पण तुम्हाला एक गोष्ट सांगते की स्वामींची जी पेशवाई पगडी आहे ती मी स्वतः बनवलेली आहे घरच्या घरी. जर तुम्हाला पाहायचं असेल कसं बनवलं, तुम्हाला नक्कीच कमेंट करा. आणि या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत माझ्या या गुरुवारी. तर छान असा तुमच्याबरोबर आज मी व्हिडिओ शेअर करते. आवडलं तर नक्कीच लाईक करा. आता किती वेळा सांगू, परत परत नाही सांगणार. आवडलं तर करा, नाही आवडलं तर नकाही करू. पण हे आसन जर आवडलं असेल तर नक्कीच ट्राय करा आणि मग मला सांगा. तर छान असं आमचे स्वामी महाराज आता आरामात बसलेले आहेत आणि स्वामी महाराजांचा विश्रांतीचा टाईम या आसनावर स्वामी महाराज काढतील आणि भारी वाटते मला हे सगळं. तर चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि नेक्स्ट व्हिडिओ खूप छान असणार आहे. त्याच्यात देखील अशाच काहीशा छान गोष्टी तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर आता हा व्हिडिओ अगोदर येईल का तो व्हिडिओ अगोदर येईल माहीत नाही, पण चॅनलवर नक्की जाऊन पहा की कोणता व्हिडिओ तुम्हाला जास्त आवडला आहे. आणि चला तर बाय. आणि स्वामींच्या कृपेने असेच लवकर लवकर व्हिडिओ यावं तुम्हाला पाहायला आणि छान आपला चॅनल ग्रो करावं अशीच इच्छा. बाकी सगळं तुमच्या हातात आहे. तर चला, श्री स्वामी समर्थ, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
लोक काय म्हणतात ठाऊक आहे? तुझं वेड लागलंय म्हणे मला.